आज जागतिक चिमणी दिन आहे आणि या निमित्ताने तंत्रज्ञानाच्या मदतीनं चिमण्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न केला जातोय. चिमणी संवर्धन करण्यासाठी सामाजिक वनीकरण विभाग आणि महाराष्ट्र पक्षी मित्र अमोल सावंत यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन चिमणीकरण करण्यासाठी तसंच नवीन योजना सुद्धा सुरू करण्यात आलेल्या आहेत. या अंतर्गत एक QR code सुद्धा विकसित करण्यात आलेला आहे आणि या अंतर्गत जनजागृती करण्यासाठी इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडियाचा वापर करण्यात येतोय. तसंच जिल्ह्यातील शाळा म्हणू नका किंवा शासकीय कार्यालय म्हणू नका, या ठिकाणी सुद्धा QR कोडचा प्रसार केला जातोय. जिल्ह्यातील चिमण्यांची संख्या नोंद करता यावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.
सामाजिक वनीकरण विभाग जालना व महाराष्ट्र पक्षी मित्र श्री अमोल सावंत यांच्या संयुक्त विद्यमाने एक QR code विकसित केलेला आहे. यामध्ये सामाजिक वनीकरण विभाग जालनाचे विभागीय वनाधिकारी माननीय श्री सुरेश वडोदे साहेब यांनी मार्गदर्शन करून आणि श्री अमोल सावंत यांच्याकडून पण मार्गदर्शन घेऊन जालना जिल्ह्यामध्ये ऑनलाईन चिमणी गणनेचं हे आम्ही नवीन योजना सुरू केलेली आहे.
सर, ते ऑनलाईन चिमणी गणना ॲपमध्ये जवळपास 5 ते 6 दिवस झाले आम्ही त्यामध्ये अंदाजे 500 ते 700 लोकांनी त्यामध्ये माहिती भरवलेली आहे. ऑनलाईन चिमणीची नोंद झाली आहे सर.